जिल्हा मध्य प्रशासकीय इमारतीमध्ये जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योग मार्गदर्शक केंद्र अण्णासाहेब पाटील महामंडळ विभागाच्या बाजूला प्रसार माहिती कार्यालय येथे स्क्रॅप साहित्य रस्त्याच्या मध्येच ठेवलेलं होतं. जायला सर्वच नागरिकांची गैरसोय होत होती. त्यामध्ये दिव्यांग बांधवांना जाता येत नव्हतं. मध्ये ठेवलेल्या साहित्यामुळे खूप कसरत करावी लागत आहे. हे माझ्या निदर्शनास येताच तात्काळ मी अधिकाऱ्यांशी चर्चा करून जाण्या येण्याचा मार्ग खुला करून दिला. स्थानिक जमावाने केलेल्या कामगिरीची खूप कौतुक केलं जात आहे. प्रसार माहिती कार्यालय येथील स्टाफची कान उघडणी केली व सदर कचरा बाहेर कचरा कुंडीत टाकण्यास सांगितला व प्रसार माहिती कार्यालयामध्ये कलर काम चालू आहे, त्यामुळे बेजबाबदारपणे ऑफिसमधील सर्व साहित्य ये जा करणाऱ्या वरांड्यामध्ये कसंही ठेवून देण्यात आलं होतं. त्यामुळे एका दिव्यांग व्यक्तीला स्ट्रेचर घेऊन तिथून जाताना खूप कसरत करावी लागत होती. सदर ठेवलेल्या कचऱ्यामुळे त्या व्यक्तीचे दिव्यांग बांधवाचे स्ट्रेचर बाहेर जात नव्हतं. हे मी पाहताच सर्वच अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली व तात्काळ त्यांना रस्त्यामधील पडलेलं साहित्य एका कडेला ठेवण्यासाठी सांगितलं व आजूबाजूला पडलेला कचरा गोळा करून तो बाहेर टाकण्यास सांगितला. ऑफिसमधील सर्व स्टाफ तात्काळ कामाला लागला. सामाजिक कार्यकर्त्या, राष्ट्रवादी सामाजिक न्याय सांगली शहराध्यक्ष सुरेखाताई संजय सातपुते. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.